नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत कुरकुरीत आणि झटपट तांदळाच्या पिठाचे चविष्ट चविष्ट चिप्स. हे खूपच सोपे आहे बनवायला आणि एकदम परफेक्ट असं स्नॅक्स म्हणून आपण बनवू शकतो. इतकंच नाही तर हे तांदळाच्या पिठाचे चिप्स जास्त प्रमाणात तयार करून आपण पंधरा दिवसासाठी स्टोअर करून ठेवू शकतो. तर चला आपण रेसिपीला मैत्रिणींनो सुरुवात करूया. इथे पॅन ठेवून घेतलेला आहे मी. आता ह्या पॅनमध्ये आपल्याला एक वाटी कोणतंही एकच भांडं ठेवा, एकच मापाचं भांडं ठेवा. आपल्याला त्याच मा मापाने आपल्याला पीठ पण वापरायचं आहे. इथे एक वाटी मी पाणी घेतलेलं आहे मैत्रिणींनो. पाण्याला आपल्याला उकळी येऊन द्यायची. आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला काय काय टाकायचं आहे बघा. तर याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा, म्हणजे तुम्ही किती क्वांटिटी बनवता त्याप्रमाणे तुम्ही इथे मिठाचा वापर करा. मी एक वाटीसाठी अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा तुपाचा वापर करायचा आहे. तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. इथे मी तूप टाकून घेतलेले अर्धा चमचा. तूप आणि मीठ व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स होऊन द्यायचं, पूर्ण विरघळून द्यायचं आहे. त्यानंतर आपण ज्या मापाने पाणी टाकलेलं आहे मैत्रिणींनो त्याच मापाने आपल्याला एक वाटी पीठ घ्यायचं आहे. एक वाटी पाणी, त्यासाठी एक वाटी पीठ घेतलेलं आहे. आता पाण्याला आपल्या उकळी आलेली आहे. गॅस आपल्याला बंद करायचा आहे मैत्रिणींनो. पीठ आपल्याला शिजवून घ्यायचं नाही. जे पाणी उकळलेलं आहे त्याच्यामध्येच आपल्याला पीठ शिजवून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे. मी गॅस बंद केलेला आहे. आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं पीठ व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे, कुठेही पिठाचा गोळा राहिला नाही पाहिजे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. गॅस बंद करायचा आहे. याच वाफेवरती आपल्याला पीठ शिजवून घ्यायचं आहे. तर इथे पीठ व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता या पिठामध्ये आपल्याला काय काय टाकायचं आहे बघा. पीठ नॉर्मल थोडंसं आपल्याला थंड होऊन द्यायचं. याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या तिखटानुसार मिरची पावडर टाका. अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली, कलरही छान येतो आणि तिखट पण थोडी लागते. त्यानंतर तिळाचा वापर केलेला आहे, एक चमचा तीळ टाकलेली एक वाटीसाठी. आता हे आपल्याला सगळं व्यवस्थित थंड होऊन द्यायचं आहे. एका ताटामध्ये आपल्याला हे पीठ काढून घ्यायचं आहे. तर मी ताटामध्ये काढून घेते. झाकण वगैरे काही ठेवायचं नाही, पूर्ण शिजवायचं पण नाही आपल्याला. झटपट रेसिपी आहे, तेवढीच टेस्टी पण आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, थोडाही स्किप करू नका. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पीठ थंड झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मळता पण येतं. आपण ऑलरेडी अर्धा चमचा तूप टाकलेलं आहे, त्याच्यामुळे बिलकुलही ताटाला किंवा हाताला चिपकत नाही. तुम्हाला थोडे तिखट पाहिजे असेल तर थोडी मिरची पावडरचा इथे जास्त वापर करू शकता. मी मीडियम बनवलेले आहेत.
पीठ छान आपल्याला असं रगडून रगडून मळून घ्यायचं आहे, बिलकुल पिठाच्या गाठी नाही राहायला पाहिजे. चिटकत असेल तर थोडासा तेलाचा हात लावला तरी चालेल. तर इथे बघू शकता तुम्ही पीठ बिलकुल ताटाला चिपकलं नाही, हाताला पण नाही. व्यवस्थित असा पिठाचा गोळा आपण मळून घेतलेला आहे. इथे दोन ते तीन मिनिटांसाठी ठेवून द्या. त्यानंतर आपल्याला छान अशी टेस्ट वाढवण्यासाठी इथे कस्तुरी मेथीचा वापर केलेला आहे. आपल्याला मेथी शेवटी टाकायची, गरम गरम टाकायची नाही गरम सारणामध्ये. तिचा कलरही तसा राहतो आणि चव पण तशीच राहते. कस्तुरी मेथी टाकल्यानंतर आता आपण मिनिटभर मिक्स करून घेतलेला आहे. आता याचं पुढे काय बनवायचं तुम्ही बघा. इथे तुम्ही हवं तर लाटूनही घेऊ शकता, पण असे बनवले ना छान होतात, बिलकुल हाताला चिपकत नाही. छोटे छोटे असे पातळ हातावरती बनवून घ्यायचे मैत्रिणींनो. आता तुम्हाला दाखवते मी कसे बनवलेत बघा. एकदम पातळ बनवायचे म्हणजे छान कुरकुरीत होतात तळल्यानंतर. असे हातावरती आणि बोटाच्या साहाय्याने आपल्याला पातळ करायचे आहेत. चिटकत असेल तर हाताला तेल लावा थोडं. तर मी आता असे सगळे बनवून घेते. बोटाने साईडने आपल्याला पातळ करायचे आहेत. तर मी आता सगळे बनवून घेते. तर इथे बघू शकता आपले सगळे बनवून झालेले आहेत. फक्त एक वाटी तांदळाच्या पिठापासून भरपूर असा नाश्ता तयार होतो. तुम्हाला हवं तर तुम्ही भरपूर असं बनवून पण ठेवू शकता, बिलकुल खराब होत नाही. आपल्या जशा मेथीच्या पुऱ्या असतात आपण मैद्याच्या परत करतो त्याचप्रमाणे ही रेसिपी आहे. खूप कुरकुरीत लागतात तांदळाचे असल्यामुळे. आता इथे आपले सगळे बनवून झालेले आहेत. छान असे पातळ सगळे एक साईज बनवून झालेले आहेत. आता आपल्याला गॅसवरती तेल ठेवायचं आहे गरम होण्यासाठी. तेल आपल्याला पहिलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला कमी गॅस ठेवून व्यवस्थित कमी गॅसवरती छान प तळून घ्यायचे आहेत. तुम्ही गॅस फुल ठेवला तर नरम होणार ते, म्हणून आपल्याला कडकडीत तेल गरम करून नंतर कमी गॅसवरती तळून घ्यायचे आहेत. इथे तेल कडकडीत गरम झालेलं आहे. आता एक एक सोडायचे, बिलकुल चिपकत नाही.
तुटत नाही, काहीच नाही. फक्त पाण्याचं प्रमाण व्यवस्थित ठेवायचं. आपण जेवढं पाणी घेणार सॉरी जेवढं पीठ घेणार तेवढाच पाण्याचा वापर करायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. आणि आपण जी वरून कस्तुरी मेथी टाकलेली आहे तिने छान खूप छान अशी टेस्ट येते मैत्रिणींनो. आता कमी गॅसवरती छान मी तळून घेत आहे. गॅस कमी ठेवा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका मैत्रिणींनो. आणि तुम्ही पण करून बघा, तुमची रेसिपी कशी झाली माझ्याबरोबर शेअर करायला विसरू नका. फक्त तळण्यासाठी थोडा वेळ लागतो, कारण आपल्याला कमी गॅसवरती तळायचे आहेत. बिलकुल फुगत नाही, छान अशा कुरकुरीत होतात. तर आपली एक बॅच तळून झालेली आहे. तर बघा तुम्ही बघू शकता कलर किती छान आलेला आहे. आता दुसरी बॅच सगळं टाकून घेते मी, फक्त एक वाटीपासून. आता मी सगळे टाकून घेतलेले आहेत. आता दुसरी बॅच पण आपली तळून झालेली आहे. बघा कलर किती छान आलेला आहे, मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर येऊन द्यायचा. तर इथे बघू शकता आपले तळून झालेले आहेत आणि किती छान दिसत आहे बघा. तेल बिलकुलही तेल खेचत नाही मैत्रिणी. तुम्ही बोलाल तांदळाचे तर तेल खेचतंय, बिलकुलही तेल खेचत नाही. तर मैत्रिणी कसा वाटला video? Like, share, subscribe. Bye.